अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बघा, आजपासनं बऱ्याच जणांनी 11 दिवसाची सेवा ही सुरू केली असेल. तर कसं असतं ना, 21 दिवसाची सेवा किंवा 11 दिवसाची सेवा किंवा 7 दिवसाची सेवा, ह्या ज्या सेवा आहेत ह्या कोणत्याही म्हणजे कोणतीही गोष्ट असू दे, स्वामींचा प्रकट दिवस असू दे किंवा गुरुप्रतिपदा असू दे किंवा स्वामींची पुण्यतिथी असू दे किंवा दत्त जयंती असू दे, आपण जेव्हा कधी ह्या सेवा करतो 21 दिवसाच्या, 11 दिवसाच्या, 7 दिवसाच्या, या कोणत्या करायच्या, काय करायच्या, ह्या सगळ्या सारख्याच असतात. बघा, बरेचसे जण नामस्मरण करतात, बरेचसे जण स्वामी चरित्र सारामृत वाचतात, बरेचसे जण गुरु चरित्र वाचतात. तर ह्यामध्ये तुम्हाला एक खूप महत्त्वाची गोष्ट मला जी सांगायची आहे, कोणतीही सेवा करा, मनोभावे करा, तुम्हाला जे आवडतं ते करा, तुमच्याकडनं शक्य होणार आहे ती करा. कोणी करतं आहे किंवा ही करते म्हणून मी करायचं का, ती करते म्हणून मी करू का, किंवा मला सुद्धा त्यांच्यासारखं करायचंय म्हणून मी करायची का, तर असं नाही. तुमच्या मनातनं, तुमच्या स्वतःच्या मनातनं ती जर का हाक आली असेल की हो मला ती सेवा करायची आहे, मला ती पोथी वाचायची आहे, मला ते ग्रंथ वाचायचा आहे, तरच तुम्ही ती सेवा करा. त्याशिवाय ते कुठलीही सेवा असू दे ती फळीत होत नाही जर का तुम्ही कोणाचं बघून ती करत असाल. आता आजकाल यूट्यूबवर इतके जण व्हिडिओज बनवतात, इतके जण व्हिडिओज बनवतात ना की त्यामध्ये एखाद्याचा व्हिडिओ व्हायरल होतो, एखाद्याचा व्हिडिओ चांगला म्हणजे सगळ्यांचेच व्हिडिओ चांगले असतात, त्यातला भाग तर नाहीच, पण ते व्हिडिओज व्हायरल होण्यामागचं कारण तर मी बद्दल बोलत नाहीये. मी बोलते ह्याबद्दल की आपण खूप जणांबद्दल बोलतो की हा व्यक्ती सांगतो स्वामी चरित्र वाचा, तो व्यक्ती सांगतो की हे वाचा. मी सांगेल तुम्हाला सगळं जे काही होईल तुम्ही ते करा, पण आपलं प्रपंच बघून आपल्याला सगळ्या गोष्टी करायच्या असतात. तर त्यामुळे बघा, सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यात सोपी आणि आवडती सेवा जी स्वामींची आहे ती म्हणजे फक्त आणि फक्त नामस्मरण. नामस्मरण जर का तुम्ही केलं ना, दिवस रात्र नामस्मरण केलं ना, कुठलाही ग्रंथ, कुठलीही पोथी नाही वाचली तरी सुद्धा तुम्हाला सांगते, नामस्मरणात एवढी ताकद आहे ना की नामस्मरणाशिवाय तुम्हाला दुसरी कोणतीच गोष्ट आवडणार नाही. त्यामुळे नामस्मरण करा. जेवढं नामस्मरणात तुम्हाला आनंद भेटेल, जेवढं नामस्मरणात तुम्हाला प्रचिती भेटेल, जेवढी नामस्मरणात तुम्हाला अनुभव येत जातील, त्याने तुम्हाला पुढचे ज्या गोष्टी आहेत त्या नक्कीच सोप्या होतील आणि तुम्हाला त्यातनं खूप फायदा होईल. त्यामुळे स्वामींना कोणताही ग्रंथ वाचलेला किंवा कोणतीही गोष्ट केलेली आवडते किंवा नाही आवडते असं मी म्हणणार नाही. स्वामी काय आहे, स्वामी पालनहार आहेत, ते ब्रह्मांड नायक आहेत, त्यांना खुश करणं थोडंसं अवघड आहे. तर त्यासाठी अशा काही गोष्टी करा ज्याच्याने आपल्याला सारखं त्यांचं स्मरण राहील. नुसतंच एखादा ग्रंथ वाचला आणि त्या ग्रंथ समोरच्याने वाचला आहे किंवा कोणीतरी सांगितलं आहे म्हणून वाचण्यापेक्षा तुमच्या मनातनं त्याची हाक आली आहे का त्या ग्रंथ वाचण्याची, तर तो तुम्ही वाचा. तुमच्या मनातनं त्याची इच्छा झाली आहे का ते वाचण्याची, तर तो तुम्ही वाचा. नाही तर काय होतं, ग्रंथ तर घेऊन बसतो पण नक्की अशी एक वेळ येते ना की अरे अजून 2 अध्याय राहिले, अरे अजून 7 अध्याय राहिले, असं व्हायला नको. त्यामुळे मनातनं जे महत्त्वाचं आहे, मनातनं कशाची हाक येत आहे त्याबद्दलची काळजी घ्या आणि तशी सेवा करा. मग ती सेवा 11 असो, 21 असो, 7 असो किंवा 1 दिवसाची असो, सेवा ही कधीच मोजून करायची नसते, सेवा ही मनोभावे करायची असते. त्यामुळे बघा एक गोष्ट लक्षात घ्या. आणि काही गोष्टी असतात जसं गुरुचरित्र, त्याला खूप मोठे नियम आहे, त्यामुळे तुम्ही नियम पाळून त्या गोष्टी केल्या तर अतिउत्तम. पण त्याच्यासाठी सुद्धा म्हणतात ना, देवाची हाक आली पाहिजे. अशा पद्धतीने बघा आजचा व्हिडिओ एवढाच होता. मला थोडीशी माहिती, थोड्या माझ्या मनातल्या गोष्टी तुमच्याशी शेअर करायच्या होत्या, तर आपोआप या गोष्टी शेअर झाल्या. व्हिडिओ बनवायला दुसरा घेतला होता पण आपोआप शब्द फुटले आणि तुमच्याशी बोलून बसले. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. माझे मत आवडले असतील किंवा माझे बोल आवडले असतील तर ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. आणि नसेल आवडले तर काही हरकत नाही, का आवडले नाही मला कमेंटमध्ये लिहून सांगा. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.